शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green Rich Agro केमिकलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. आज आपल्या प्लॉटला एकशे वीस दिवस झालेले आहेत. ते ऊसाची विरळणी चालू आहे आता करायची. जवळजवळ दोन दोन तीन तीन कांड्या ऊस आहे आत्ता. काय झालं, प्रत्येक ह्याच्यात बेटात नऊ नऊ संख्या ठेवायची चालू आहे. याचा फायदा असा होतो की बघा आता ऊस कसा आहे, याचा फायदा असा होतो की ऊसाचं वजन एकसारखं वाढतं, पेरांची संख्या म्हणा, पेरांची जाडी वगैरे ऊसाला मजबूत येते. आणि जास्त ऊस ठेवलं ना तर पेराची पेर साईजला भरत नाहीत ऊस व्यवस्थित. <coughs> अडीच तीन किलोचा एक ऊस भरला पाहिजे, अशा हिशोबानं नियोजन करायचं आहे. त्यामुळं संख्या नियोजन करणे अत्यंत गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं. <coughs> नाहीतर बारीक कोंब असतात ना, ते काय करतात, खाऊन मरून जातात. नंतर त्यांना थोड्या दिवसानंतर ते खातात सगळं अन्न, एक चार पाच महिन्यानंतर ते मरून जातात. त्यामुळे बाकीचा जो ऊस आहे ना, त्या ऊसाला जे अन्न भेटणार आहे ते सुद्धा त्यांना नीट भेटत नाही. त्यामुळे त्यांची वाढ पुरेशी पाहिजे अशी होत नाही. त्यामुळे ऊस पेराला जाडीला कमी भरतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं विरळणी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि त्यामुळं नक्कीच टनेजमध्ये शंभर टक्के फरक ब पडलेला तुम्हाला दिसेल. ओके, ठीक आहे, धन्यवाद.